मानाच्या 7 पालख्यांपैकी एक असलेली आदिशक्ती संतश्रेष्ठ मुक्ताबाईंच्या पालखीचं आज विदर्भातून मराठवाड्यात आगमन झालं. मराठवाड्यातल्या जालना जिल्ह्यात मुक्ताबाईंची पालखी दाखल झाली आहे. 1,500 महिला आणि पुरुष वारकरी असलेली ही पालखी सर्व पालख्यांमधली सर्वात जास्त पायी प्रवास करणारी पालखी आहे. मुक्ताबाईंच्या पालखी सोहळ्याचं हे यंदाचं 317वं वर्ष असून खानदेश, विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र अशा विविध भागांमधून प्रवास करत ही मानाची पालखी पंढरीच्या मार्गावर प्रवास करतीये. 6 जूनला मुक्ताईनगर इथून या पालखीचं प्रस्थान झालं असून आषाढी एकादशीच्या 2 दिवस आधी ही पालखी पंढरपूरला पोहोचणार आहे, अशी माहिती मुक्ताबाई पालखी सोहळ्याचे प्रमुख रवींद्र महाराज हरणे यांनी दिली आहे.